रात्रीचे 11 वाजले होते. मुंबईतील एका एकट्या खोलीत सिया, एक 22 वर्षाची कंटेंट क्रिएटर, तिच्या फोनवर रील्स एडिट करत होती. ती इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट करते. "मिडनाईट नावाचं एक हॉरर ॲप आलंय. म्हणजे 12 वाजता ऑनलाईन असाल तर कोणीतरी तुम्हाला घेऊन जातं. हा रील बघा आणि तुमचं ट्राय करून सांगा. पण मला वाटतं हे फेक आहे." ती हसते आणि फोन साईडला ठेवते. पण 12 वाजून 1 मिनिटाला एक नोटिफिकेशन येतं, अननोन नंबरवरून. "I'll see you through the screen." Siya थोडी दचकते, पण ती हसते. काय ॲप्स बनवतात आता, म्हणत ती फोन बाजूला ठेवते. पण तेवढ्यात तिचा फोनचा फ्रंट कॅमेरा चालू होतो. स्क्रीनवर तिचा चेहरा थोडासा डिस्टॉर्ट होतो, जणू कोणीतरी तिच्या डोळ्यातून आत डोकावतंय. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा मित्र रोहन, ज्याने काल रात्री तो ॲप डाउनलोड केला होता, तो गायब होतो. त्याचा फोन त्याच्या घरात सापडतो, पण तो अनलॉक होत नाही. लॉक स्क्रीनवर एक मेसेज येतो, "You stayed online. She took you." सियाचं हसू आता थांबतं. ती अविनाशला फोन करते, तिचा जुना मित्र, एक गेम डेव्हलपर. सिया म्हणते, "अवी, या ॲपमध्ये काहीतरी आहे. खरं आहे का?" अविनाश त्या ॲपचा कोड डाउनलोड करतो आणि आश्चर्यचकित होतो. "सिया, हा कोड साधा नाहीये. या ॲपमध्ये जावास्क्रिप्ट, AI काहीच नाही. इथे एक एन्शियंट SanskritCode आहे, जणू एखादा मंत्र. हा MidNytApp एक CodedCurse आहे, एका प्रकारचा टेक्नॉलॉजीचा वापर करून एन्शियंट काळातील आत्म्यांना बोलवणारा मंत्र. जेव्हा कोणीही त्या ॲपवर 12 ते 12:15 या वेळेत ऑनलाईन असतो, तेव्हा ॲप त्यांचं सोल इम्प्रिंट स्क्रीनवरून कॅप्चर करतं." सिया घाबरलेली असते, पण ती ठरवते, आता लोकांना सत्य सांगायलाच पाहिजे. ती एक लाईव्ह स्ट्रीम अनाऊन्स करते, "Tonight 12 AM, truth about MidNytApp." Avinash तिला थांबवतो, पण सिया ठाम असते. रात्री 12 वाजता लाईव्ह सुरू होतं. सिया सांगत असते, "मित्रांनो, हा ॲप खरा आहे. माझ्या एका मित्राला तो गेला." तेवढ्यात स्क्रीन फ्रीज होते आणि एक मेसेज दिसतो, "I warned you twice. Now I'll be seen in all your followers' screens." लाईव्हमध्ये प्रेक्षकांचे कमेंट्स दिसत असतात. तिच्या मागे कोणीतरी आहे. काळं आकृतिबंध, चेहरा दिसत नाही. पण सिया काहीच बोलत नाही आणि अचानक लाईव्ह कट होतो. दुसऱ्या दिवशी सिया गायब. पोलीस केस होते, मीडिया धडकतं, पण तिचा इंस्टाग्राम प्रोफाईल अजूनही ॲक्टिव्ह असतो. दररोज रात्री 12 वाजून 1 मिनिटाला एक रील पोस्ट होते. त्यात आवाज फक्त एवढाच, "You watched me, now I am watching you." आणि दर दिवशी तिचा एक फॉलोवर गायब होतोय.
स्क्रीन एंड होते. तुझं स्क्रीन ऑन आहे, तू 12:01ला ऑनलाईन असणार आहेस, तर तिचा मेसेज पुढचा तूच वाचणार आहेस. I see you. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या PremEkKatha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि आपल्या या चॅनलला भरभरून प्रेम द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.